मुंबई महानगर प्रदेश हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं ग्रोथ हब म्हणून विकसित करण्यात येणार आहे. वांद्रे कुर्ला संकुल, कुर्ला, वरळी, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर व विरार बोईसर या सात ठिकाणांचा यामध्ये समावेश करण्यात आलाय. मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था एकशे चाळीस बिलियन डॉलर वरून वर्ष दोन हजार तीस पर्यंत म्हणजेच येत्या पाच वर्षात तीनशे बिलियन डॉलर तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत one point five trillion dollar पर्यंत नेण्याचं राज्य सरकारचं उद्दिष्ट आहे. जाणून घेऊयात कसा असेल व्यापार केंद्राच्या दिशेनं या प्रमुख शहरांचा विकास आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. राज्यात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाकडे दूरदर्शी नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. Devendra Fadnavis यांच्या दोन हजार चौदा साली पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात अनेक महत्वाकांक्षी प्रकल्पांचा श्री गणेशा झाला, ज्या प्रकल्पांमुळे आज मुंबई आणि मुंबई महानगरांची गती वाढली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाच्या तिसऱ्या टर्ममध्ये तिप्पट वेगानं मुंबई आणि महानगराच्या विकासाचं उद्दिष्ट ठेवलंय. मुंबई महानगर ही प्रचंड क्षमता असणारी प्रदेश आहेत. या प्रदेशांचा जागतिक शहर म्हणून विकास करण्यासाठी राज्य सरकारनं नीती आयोगानं दिलेल्या रोड मॅपवर काम करण्याचं ठरवलं. नीती आयोगानं भर दिलेल्या सहा घटकांचा समावेश असणारी सात ठिकाणं राज्य सरकारनं ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेतलाय. हेच पाहता राज्य सरकार वांद्रे कुर्ला संकुल, कुर्ला, वरळी, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर व विरार बोईसर या सात ठिकाणांचा ग्रोथ हब म्हणून विकास करणार आहे. वांद्रे कुर्ला संकुल आणि कुर्ला इनोव्हेशन हब. वांद्रे कुर्ला संकुल हे मुंबई शहरातील एक महत्त्वाचं मध्यवर्ती व्यापारी केंद्र. बीकेसीतील व्यावसायिक विकासामध्ये खाजगी तसेच शासकीय कार्यालय, बँका, घाऊक आस्थापनांचा समावेश आहे. अवघ्या काही वर्षातच वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स हे मुंबईच्या नरिमन पॉइंट आणि कफ परेड नंतर Maharashtra तील तिसरं सर्वात महत्त्वाचं व्यावसायिक केंद्र बनलं आहे. अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्यांची कार्यालये देखील या ठिकाणी आहेत. बीकेसीत सुमारे पाच लाखांहून अधिक कर्मचारी काम करतात. याच बीकेसीतून भारतातील पहिली मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन धावणार आहे. बीकेसी हे या मार्गातील Maharashtra तील पहिलं स्थानक आहे. मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून बीकेसीला जोडणारे अनेक मेट्रो मार्गांची कामं आता सद्यस्थितीत प्रगतीपथावर आहेत. कुर्ला येथील दहा पॉईंट पाच हेक्टर जागांचा विकास प्रस्तावित आहे. आता बघूयात वरळी. वरळी हे दक्षिण मुंबईतील एक प्रमुख व्यावसायिक केंद्र मानलं जातं. कापड गिरण्यांसाठी ओळखलं जाणारं वरळी हे आज व्यावसायिक, निवासी आणि मनोरंजन क्षेत्राच्या मिश्रणासह एक गजबजलेलं व्यावसायिक केंद्र आहे. अशातच Vandre Worli sea link, Mumbai coastal रोडमुळे आणि प्रस्तावित मेट्रो तीन या भूमिगत मेट्रोमुळे वरळीच्या लोकप्रियतेत आणखी भर पडली. याशिवाय कॉर्पोरेट कार्यालय, बहुराष्ट्रीय कंपन्या आणि वित्तीय संस्थांच्या अधिकाऱ्यांसाठीची प्रीमियम आणि लक्झरी निवासस्थानं देखील याच भागात आहे.
वरळी हे मुंबईतील नरिमन पॉइंट आणि वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स सारख्या इतर प्रमुख कार्यालयांच्या ठिकाणी सहज प्रवेश प्रदान करतं, ज्यामुळे ते व्यवसायासाठी एक धोरणात्मक पर्याय देखील आहे. वरळी येथील सहा पॉईंट चार हेक्टर जागेत कार्यालय, हॉटेल्स, हॉस्पिटल, मनोरंजन हब, रहिवासी आणि व्यावसायिक जागांचा विकास प्रस्तावित आहे. Wadala Eastern Expressway, Atal Bihari Vajpayee Shivdi Nhava Sheva Atal Setu आणि ईस्टर्न हायवे यांच्यामधील मोक्याच्या ठिकाणी असलेलं वडाळा हे ठिकाण दक्षिण मुंबईला ये जा करण्यासाठी एक सुलभ ठिकाण. मुंबईच्या मध्यवर्ती असणारं हे ठिकाण ठाणे आणि नवी मुंबईला सहज कनेक्टिव्हिटी प्रदान करतं. आगामी काळात अटल सेतूमुळे नवी मुंबई विमानतळापर्यंत वडाळ्याहून सहज प्रवास शक्य होणार आहे. हेच पाहता एक गतिमान व्यावसायिक जिल्हा म्हणून वडाळा विकसित करण्याचा राज्य सरकारचा मानस आहे. वीस हेक्टर जागेवर फिनटेक, स्टार्टअप, अपार्टमेंट्स, हॉटेल्स या अनुषंगानं विकास केला जाणार आहे. गोरेगाव. गोरेगाव हे सुरुवातीपासूनच कॉर्पोरेट कार्यालय, निवासी इमारती आणि फिल्म सिटीमुळे मनोरंजन क्षेत्राच्या मिश्रणासह मुंबईतील एक गजबजलेलं व्यावसायिक केंद्र आहे. फिल्म सिटीतील एकशे दहा हेक्टर जागेवर मनोरंजन क्षेत्राच्या अनुषंगानं अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या फिल्म सिटीच्या उद्योग व्यवसायांना चालना दिली जाणार आहे. एकेकाळी निवासी केंद्र म्हणून ओळखलं जाणारं गोरेगावच्या पूर्व आणि पश्चिम भागात प्रभावी पायाभूत सुविधांचा विस्तार आणि विकास झाला आहे. त्यामुळे व्यावसायिक आणि गुंतवणूकदारांचा गोरेगावकडे कल वाढतो आहे. नवी मुंबई आणि खारघर. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या विजनरी नेतृत्वामुळे अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू, नियोजित मेट्रो लाईन्स किंवा आगामी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या मोठ्या पायाभूत सुविधांच्या विकासामुळे नवी मुंबईच्या कनेक्टिव्हिटी आणि आकर्षणाला बळकटी मिळाली आहे. या अत्यंत आवश्यक पायाभूत सुविधा प्रकल्पांच्या समावेशामुळे आणि सुनियोजित शहरी चौकटीमुळे नवी मुंबई व्यावसायिक गुंतवणुकीसाठी पसंतीचं ठिकाण बनत आहे. नवी मुंबई विमानतळानजीक दोनशे सत्तर हेक्टर जागेवर एरोसिटी विकसित केली जाणार आहे. यात पंचतारांकित हॉटेल्स, मनोरंजन केंद्र, प्रदर्शन केंद्र असेल, तसेच छोट्या स्वरूपातील मरीना देखील असेल. तर खारघरमध्ये दीडशे हेक्टर जागेत व्यावसायिक केंद्र तसेच मनोरंजन उद्योग क्षेत्राच्या अनुषंगानं विकास केला जाईल. बोईसर आणि Virar. Boisar Virar bullet train stations या दोन बुलेट ट्रेन स्थानकांच्या परिसरात ग्रीनफील्ड अर्बन क्लस्टर्स उभारले जातील. यासोबतच प्रस्तावित पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदरापासून ही क्षेत्र जवळ असल्यानं या भागात बंदर आधारित पायाभूत सुविधांच्या विकासाला देखील चालना दिली जाणार आहे.
अशा रीतीनं या सात व्यावसायिक उद्योग केंद्राच्या रूपानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra तील रोजगार निर्मितीला देखील चालना दिली जात आहे. त्याच पद्धतीनं ही मुंबई महानगर प्रदेश आंतरराष्ट्रीय नकाशावर देखील गणली जाणार आहेत. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विषयावरची तुमची काही मतं असतील तर ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.